सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की बुधवार दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव खडकी या ठिकाणी भव्य अशा दूध परिषदेचं व शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी शेतकऱ्यांच्या असंतोषाचे जनक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी खासदार राजू शेट्टी साहेब उपस्थित राहणार आहेत. दूध परिषदेमध्ये दुधाचे बाजारभाव पडल्यामुळं शेतकऱ्यांना जो तोटा सहन होत आहे, सहन करावा लागत आहे, त्या संदर्भामध्ये आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी व भूमिका घेण्यासाठी या दूध परिषदेचे व शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. दुधाच्या प्रश्नाबरोबर शेतकऱ्यांच्या इतरही प्रश्नावरती या ठिकाणी भूमिका घेण्यात येणार आहे. त्यामुळं या दूध परिषदेसाठी सर्व शेतकरी बांधवांनी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी करण्यात येत आहे.